नमस्कार मैत्रिणींनो, Mix Events या चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. मकर संक्रांतीला आपल्याला प्रश्न पडतो की व वाणामध्ये काय द्यावे, तर हे खूप छान असे वाण आयडियाज आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्यालाही आयडिया येईल की वाणामध्ये आपण काय काय देऊ शकतो. यामध्ये खूप छान आणि रोजच्या वापरात उपयोगी पडतील अशा वस्तू आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला प्लीज प्लीज सांगत जा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज सपोर्ट करा.